मनाचे_श्लोक. समर्थ रामदास स्वामींनी मनाला का उपदेश केला याचा विचार करत असताना भागवतामध्ये असा विचार आलेला आहे. भिक्षुगीत आणि त्यामध्ये आलेला भिक्षुक ब्राह्मणाचा विचार. तो ब्राह्मण म्हणतोय, नायम जनो मे सुखदुःख हेतुर न देवतात्मा ग्रह कर्म कालाः मनःपरम कारणमामनंती संसारचक्रम परिवर्तयेद्यत. माझ्या सुख किंवा दुःखाला कारण ना हे मनुष्य आहेत, ना देवता, ना हे शरीर आहे, ना ग्रह, ना कर्म, ना काल आदी कारण आहे. श्रुती आणि महात्मा लोक मनालाच याचे परम कारण मानतात आणि मनच संपूर्ण संसार चक्राला चालवते आहे. या श्लोकावरती बोलत असताना नाथ महाराज म्हणतायत, देह सुख दुःखाशी काय जाणे, आत्मा सुख दुःख सर्वथा नेणे, एथ सुख दुःखाचे गाडे भरणे, मने भोगवणे निजसत्ता, एथ सुख दुःखदायक मनची झाले असे एक, मना अधीन होनी लोक मिथ्या सुख दुःख भोगिती. याचा अर्थ असा आहे, माणसाच्या सुखाला आणि दुःखाला जर कारण काय असेल तर ते मन आहे आणि म्हणून त्या मनाला सुख दुःखातीत करण्याकरिता Samarth Ramdas Swami उपदेश करत आहेत. त्या मनाच्या श्लोकातील श्लोक क्रमांक एकशे एक ते एकशे वीस आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूयात मनाचे श्लोक. जया नावडे नाम त्या यमजाची, विकल्पे उठे तर्क त्या नरकचीची, म्हणोनी अति आदरे नाम घ्यावे, मुखे बोलता दोष जाती स्वभावे. जय जय रघुवीर समर्थ.
अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष वावे. देहे कारणे सर्व लावीत जावे, सगुणी अति आदरे सी भजावे. जय जय रघुवीर समर्थ. हरी कीर्तने प्रीती रामी धरावी, देह बुद्धी निरूपणी विसरावी. परद्रव्य आनीक कांता परावी, यदर्थी मना सांडी जीवी करावी. जय जय रघुवीर समर्थ. क्रियेवीन नाना परी बोली जेते, परिचित्त दुश्चित्त ते लाजवीते. मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. जय जय रघुवीर समर्थ. विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. जनी बोलण्यासारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. जय जय रघुवीर समर्थ. बरी स्नान संध्या करी एक निष्ठा, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा. दया सर्वभूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. जय जय रघुवीर समर्थ. मना कोप आरोपना ते नसावी, मना बुद्धी हे साधु संगी वसावी. मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्ष भागी विभागी. जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे. क्रियेवीन वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जय जय रघुवीर समर्थ.
जनी वाद विवाद सोडोनी द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा. जगी तोचितो शोक संताप हारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जय जय रघुवीर समर्थ. तुटे वाद संवाद त्या ते म्हणावे, विवेके अहं भाव याते जिनावे. अहंता गुणे वाद नाना विकारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जय जय रघुवीर समर्थ. हिता कारणे बोलणे सत्य आहे, हिता कारणे सर्व शोधोनी पाहे.
हिता कारणे बंड पाखांडवारी.
तुटे वाद संवाद तो हितकारी. जय जय रघुवीर समर्थ. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद विवाद तैसाची ठेला. उठे संशयो वाद हा दंभधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जय जय रघुवीर समर्थ. जनी हित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्मराक्षस झाले. तयाहून व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडो निराहे. जय जय रघुवीर समर्थ. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसंदिस अभ्यंतरी गर्वसाचे. क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तुची शोधूनी पाहे. जय जय रघुवीर समर्थ. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहं भाव हा पालटावा. जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. जय जय रघुवीर समर्थ.
बहुशापिता कष्टला अंबऋषी, तयाचे स्वये श्रीहरी जन्म सोशी. दिला क्षीर सिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. धुरुले करू बापुडे दैन्यवाने, कृपा भासिता दिधली भेटी जेणे. चिरंजीव तारांगणी प्रेम खानी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. गजेंद्रू महासंकटी वाट पाहे, तया कारणे श्रीहरी धावताहे. उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथासी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. विधी कारणे जाहला मत्स्यवेगी, धरे कुर्म रूपे धरा पृष्ठभागी. जनारक्षणा कारणे नीचयोनी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. प्रभु रामचंद्र भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. सब संतन की जय.